नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण साबुदाण्याची पेज बनवणार आहोत. खूप सिंपल झटपट होणारी रेसिपी आहे आणि आपल्या शरीरासाठी तर खूप उत्तमच आहे. साबुदाणा म्हटलं की आपल्या शरीराला मस्त असं पेज बनवली ना तर खूप थंडावा वगैरे देते. वरतून आपल्याला भूक जर लागत नसेल किंवा भरपूरच भूक लागत असेल तेव्हा आपण अशा पद्धतीने साबुदाण्याची पेज वगैरे खाल्ली ना, थोडी जरी पियालो वगैरे आपण ना तरी आपलं पोट मस्त असं भरलेलं राहतं त्याच्याने. किंवा आपल्याला जर लूज मोशन वगैरे लागतात ना मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा, तेव्हाही डॉक्टर वगैरे बोलले जातात की साबुदाण्याची पेज वगैरे दिलात ना तर ती उत्तम असते, त्याच्याने लूज मोशन वगैरे थांबायला मदत होते. आता त्यासाठी आपण काय केलेलं आहे, साबुदाणा भिजत ठेवलेला रातभर, एक छोटी वाटीभरच म्हणजे मूठभरच साबुदाणा फक्त घेतलेला. साबुदाण्याच्या पेजसाठी जास्त साबुदाणा लागत नाही. पेज म्हटली तर पातळ आहे, त्याच्यामुळे मी इथे पातळच बनवणार आहे. तुम्हाला किती घट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. पहिले पाणी गरम करायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी गरम होत आलं, उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकायचा आहे भिजवलेला. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण त्याला शिजवायचा आहे. जेव्हा साबुदाणा टाकतो ना तेव्हाच कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत, जेणेकरून तेही प्रॉपर शिजले जावेत. त्यासाठी तुम्ही ते शेंगदाण्याचा कूटचा वापर किंवा जाडसर भरडून लावलात ना तरीही चालेल. त्यानंतर मस्त ट्रान्सपरंट साबुदाणा झाला ना की शेंगदाणेही शिजले गेले पाहिजे. साबुदाणा तर पटकन शिजतोच, फक्त शेंगदाणे शिजले गेले पाहिजे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग आपण दूध टाकायचं आहे वाटीभर, चवीनुसार आपण किती गोड खाणार तिथपर्यंत आपण साखर टाकायची आहे. आणि छान असं दूध शिजू द्यायचं आपल्याला मस्त असं, तोपर्यंत पुन्हा आपले शेंगदाणे जे आहेत ते शिजू शकतात, शिजतातच. आणि जर तुम्हाला असं वाटलंच की नाही तर मग तुम्ही शेंगदाणेही थोडेसे भिजत टाकलात एक दोन तासासाठी वगैरे तरीही चालेल. आता भिजलेला साबुदाणा असल्यामुळे पटकन होते ही रेसिपी. जर तुम्ही कच्च्या साबुदाण्याची करा असाल तर ती शिजायला थोडासा टाईम लागतो. आणि तुम्हाला इथे पाण्याचा वापर नसेल करायचा तर दुधाचा फक्त वापर करू शकता, त्याच्यातही बनवू शकता. आणि मस्त आपण दूध साखर वगैरे टाकून झाल्यावर छान एक उकळी काढायची, एक पाच मिनटं पुन्हा आपण शिजू द्यायचं याला. आणि मस्त अशी साबुदाणा पेज इथे तयार आहे. साबुदाणाही मस्त तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट झालेला होता आणि तोपर्यंत शिजवायचा आहे. आता मस्त आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. शेंगदाणे छान शिजल्यामुळे वरच्यावर तरंगायला लागलेले आहेत मस्त असे. आणि ही साबुदाणा पेज तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि पाच मिनिटात होणारी आपण सकाळच्या घाईसाठी आपण मस्त पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीची ही रेसिपी साबुदाण्याची पेज. माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही रेसिपी आवडली असेल, लाईक शेअर सबस्क्राईब.